प्रत्येकाच्या घरामध्ये किंवा बिझनेसमध्ये किंवा दुकानामध्ये किंवा जिथं तुमचं व्यवसायाचं ठिकाण आहे तिथं आजकाल बघा आपण बऱ्याच प्रकारचं कासव बघतो. जास्त करून काचेचं कासव, क्रिस्टल कासव, काही ठिकाणी तर पितळेच्या कासवाची मूर्तीसुद्धा आपल्याला बघायला मिळते. तर नक्की हे कासव ठेवण्याचं काय महत्त्व आहे किंवा कासव ह्याचं आपल्या शास्त्रामध्ये काय त्याचं आपल्याला उपयोग सांगितलेत की कासव कसं ठेवावं, कुठं ठेवावं आणि ते कोणत्या प्रकारचं असावं, कोणत्या धातूचं असावं. तर आज आपण ह्या सगळं ह्या गोष्टी व्हिडिओमध्ये बघणार आहोत. लक्ष्मी खेचून आणणारं कासव कसं असावं आणि त्या कासव घरामध्ये ठेवताना किंवा आपल्या उद्योगधंद्याच्या ठिकाणी ठेवताना आपण कुठल्या चुका करायच्या नाही आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असेल आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये बघा कासव ठेवणं शुभ मानलं जातं. आपल्यापैकी अनेक जण चिकन मातीचं, स्फटिकाचं, पितळी, तांब्याचं अशा इत्यादी भरपूर प्रकारच्या धातूचं कासव, काही ठिकाणी बघा चांदीचं सुद्धा कासव आपल्याला बघायला मिळतं. तर हे कासव आपण घरात ठेवतो. तर हे कासव घरात ठेवल्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय फायदे होतात. जर का तुमच्या घरामध्ये तुम्ही धातूचं कासव ठेवत असाल, धातूचं कासव हे कायम उत्तर किंवा उत्तर पश्चिम दिशेला आपल्याला ठेवायचं आहे. जेव्हा हे उत्तर दिशेला ठेवलं जातं तेव्हा आपल्या मुलांच्या जीवनामध्ये सौभाग्य येतं. या दिशेला कासव ठेवल्यामुळे मुलांची एकाग्रता सुधारते. तर कासवाला उत्तर पश्चिम दिशेला ठेवल्यानं त्यांच्या बुद्धिमत्तेत नक्कीच वाढ होते. बऱ्याच ठिकाणी तुम्ही लाकडी कासव पाहिलं असेल. वास्तुशास्त्रानुसार लाकडी कासव पूर्व किंवा आग्नेय दिशेला आपल्याला ठेवायचे. तुमच्या घरातील सगळी नकारात्मकता हे कासव निघून काढतं, घराच्या बाहेर काढतं. त्यामुळं बघा कासवाच्या पाठीमागचा भाग म्हणजे जे आपण देवघरामध्ये समजा धातूचं कासव ठेवलं तर त्याचा जो पोटाचा भाग असतो, म्हणजे कासव जर का आपण उलट दिशेला बघितलं तर तो भाग जर का प्लेन असेल, संपूर्णपणे प्लेन सपाट असेल तर आपल्याला ते कासव पाण्यामध्ये ठेवायचे घरातल्या देव्हाऱ्यात ठेवताना. आणि जर का कधी आपण बघितलं तर एखाद्या कासवाच्या पोटावर बघा यंत्र असतं, त्यावर आकडे लिहिलेले असतात, त्याच्यावर नंबर लिहिलेले असतात, तर ते कासव आपल्याला कायम हे तांदळामध्ये ठेवायचं आहे. ह्या दोन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. त्याच पद्धतीनं क्रिस्टल कासव हे जास्त करून आपण उद्योगधंद्याच्या ठिकाणी दुकानामध्ये बघतो, तर क्रिस्टल कासव हे नेहमी दक्षिण पश्चिम आणि उत्तर पश्चिम ह्या दिशेला ठेवणं फायदेशीर आहे. फेंगशुईनुसार त्यांना दक्षिण पश्चिम भागात ठेवल्यामुळं आपल्या जीवनामध्ये संपत्ती येते. तर उत्तर पश्चिम दिशा तुम्हाला कीर्ती मिळवून देण्यास मदत करते. कासव आपण कोणत्या दिशेला ठेवतोय हे सुद्धा खूप महत्त्वपूर्ण आहे. तर मातीचं कासव जर का तुमच्या घरामध्ये असेल तर ते पूर्व किंवा आग्नेय दिशेला आपल्याला लाकडी कासव ठेवायचं आहे. यामुळे तुम्हाला शांती आणि संपत्ती मिळते. आणि कासवाची जी मूर्ती असते ती आपण काही ठिकाणी पाण्यात ठेवतो, आपण काही रंगीत दगड देखील त्याला जोडू शकतो, पण शक्यतो मातीचं आणि आपल्याला लाकडी कासव हे पाण्यामध्ये शक्यतो ठेवत नाहीत, अन्यथा ते लवकरात लवकर खराब होतं. तर पूर्व दिशेला सुद्धा तुम्ही कासव ठेवू शकता. पूर्व दिशेला कासव ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही आजारपण निर्माण होत नाही, आपल्या घरातील लोक हे आजारी पडत नाहीत. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची की कासवाचं तोंड हे नेहमी आपल्या घराच्या आतल्या बाजूला येईल अशा दिशेनं ठेवायचे. कासवाचं तोंड तर आपल्या घराच्या बाहेरच्या दिशेला जर का आपल्याला जात असेल तर यामुळं आपल्या घरामध्ये येणारा सगळा पैसा, सुख समाधान हे घराच्या बाहेर हे जाऊ शकतं. आणि मग हे असं कासव असणारं घर हे लवकर खूप वेगानं कंगाल बनतं. बऱ्याच लोकांच्या तक्रारी असतात की त्यांनी कासव घरामध्ये आणल्यानंतर त्यांच्या घरामध्ये अनेक नकारात्मक गोष्टी घडतात, वादविवाद घडतात, घरातले लोक एकमेकांशी भांडतायत आणि घरामध्ये पैसा टिकेनासा झाला आहे. तर याचं कारण असं आहे की आपण वास्तुशास्त्रानुसार निगडीत आपण बरीचशी माहिती आपण गोळा करतो, मात्र ती समजून घेत नाही. आपल्या घराच्या आतल्या बाजूला कासवाचं तोंड हे असायला हवं आहे, बाहेरच्या दिशेला नको आहे. तर कासव म्हणजे साक्षात विष्णूचं वाहन आहे, विष्णूचा अवतार आहे. कासव हे लक्ष्मीचं प्रतीकसुद्धा आपण मानलं गेलं आहे. त्यामुळं कासव हे घरामध्ये ठेवणं अत्यंत शुभ आहे. फक्त कोणत्या दिशेला ठेवायचं ह्या गोष्टी मॅटर करतात. तर आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की इतरांसोबत शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या पुरतं इतकंच. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.